बघू शकतात मुलांनी काय काय प्रदर्शनासाठी जे गणपतीचे साहित्य जे हत काय काय ती अगरबत्ती आणि काय काय सगळी तर मित्रांनो काय मग कसं काय बरा मा आज 15 ऑगस्ट. तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपल्या खरारेवाडीतील शाळेत जीप प्राथमिक शाळा पेंडुर kharare येथे आणि पेंडूरमधील हायस्कूल आणि त्याचबरोबर पेंडूरमधील ग्रामपंचायत या ते तिनवले ठिकाणी 15 ऑगस्ट साजरा केला जाणार आहे. तर आता आम्ही तयारी केलं आणि आता आम्ही जाणार आहोत. पहिल्यांदा जाणार आपण ते म्हणजे खरारेवाडीतील शाळेमध्ये जीप प्राथमिक शाळा जी आहे तिथे. त्यानंतर मग आपण पेंढरात जाणार, तिथे ग्रामपंचायतीत जाणार आणि मुलांनी काही प्रदर्शन ठेवलेले आहे तर आपण तिथे जाणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आम्ही आता डायरेक्ट जाऊया ते म्हणजे शाळेत. चला तर मित्रांनो बघू शकतात ही जी आपली आजीप प्राथमिक शाळा ती ही बघा, ही आहे, ही पहिली ते चौथीपर्यंत आहे बघा, बघू शकतात. इथून एवढी मोठी आहे शाळा.
तर मित्रांनो, बघू शकतास आम्ही आता ग्रामपंचायती पेंडूर ग्रामपंचायतीकडे आता झेंडो फडकवतले, तर त्या ठिकाणी इलेलो आपण.
सहकार्यातून प्रयत्न करूया व आपली ग्रामपंचायत ODF+ करूया असा आपल्या सर्वांच्या वतीने संकल्प करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्ण समर्पण भावनेने मी आपल्या गावाला
मी आपल्या गावाला टीबी मुक्त बनविण्याच्या यत्नामध्ये
टीबी मुक्त यत्नामध्ये
माझे पूर्णपणे योगदान देईन.
प्रशांतजी राणे आणि त्याचबरोबर भारतीय सेना दलातून कार्यरत असलेले दुसरे माजी विद्यार्थी गोपाळ सावंत यांच्या शुभ हस्ते या प्रदर्शन आणि विक्री प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते.
बघू शकतात मुलांनी काय काय प्रदर्शनासाठी जे गणपतीचे साहित्य जे आहेत काय काय ते अगरबत्ती आणि काय काय सगळे प्रदर्शन केलेलं आहे बघा. तुम्ही येऊन हे घेऊ शकता. हॅलो मित्रांनो, बघू शकता खूप सारे अगरबत्ती आहेत खयचे खयचे.
तर हे बघा, हे जे स्टिक असतात ते असतात आणि 70 रुपये आहे एक. तर ही बघा, ही पण ती 70 रुपये गज. हे कापूस आहे, ह्यो अत्तर अत्तर असतं तो. ह्या काय रे, काय येतं? हा, हे बघा, लाइटिंगसाठी डेकोरेशनसाठी पण आहे. पण आपण पेटवून दाखवता काय. हा, हे बघा, डेकोरेशनसाठी घेऊ शकता तुम्ही.
आपल्या भावाने दुकान घातले. घे, हातीच घे, त्याचा व्हिडिओ कर.
किती रुपये आता? हा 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 ह्या किती? 30. हा, ह्या 30 रुपया ह्या आणि ह्या 90 रुपया.
हे बघ, 30 रुपये.
हा, हे बघा, हे काय आहे? काय आहे पण या? हा, हे धूपच सगळे, हे बघा. हा सर, फ्लॅश वगैरे बापरे, परत हे ह्या काय रे? हे बघा, हे ते काटे आहेत. नारळाच्या किशेपासून बनवलेले आहे ते. काय लिहिलेलं आहे याच्यावरती? नॅचरल आहेत. हा, नॅचरल काटे आहेत. 60 रुपये. हे 60च रुपये आहेत ना हे? हा, 60 रुपये आहेत. हा, ह्याच्यात एक पीस. आणि हे तर 100 रुपये. हा, हे पण धूप आहेत. त्याच्यावर लिहिलेलं होतं ना. हा, हे कापूर विपूर आहे काय काय. ह्या काय आहे? किती रुपये आहे या? हा हा, किती रुपये आहे?
160, हे तीन 160, ह्या 100.
हा, ह्या 160 तीनवले ना, आणि ह्या 100 रुपये. आणि ह्या किती? 100. हा, ह्या 100.
70 आणि ह्या 100.
बघा, बघू शकतात. हे बघा, धूप बीप सगळे कापूर पर्यंत आणि हडे पण अगरबत्ते बिगरबत्ते ठेवलेले आहेत त्या साईड पूर्ण. तर मित्रांनो, अशा प्रकारे जो 15 ऑगस्टचा कार्यक्रम होता तो अशा प्रकारे साजरी झालेला आहे. आणि न्यू इंग्लिश स्कूल पेंडूरमधील विद्यार्थ्यांनी जे गणपतीला साहित्य लागतं तर त्याचा प्रदर्शन ठेवलं होतं. आणि तर तुम्हाला जर कोणाला म्हणजे जर तुमका कोणाक जर गणपतीचा जा काय डेकोरेशनचा थोडाफार असता किंवा अगरबत्ती आणि असतात ते जे लागत असतील तर आपल्या न्यू इंग्लिश स्कूल पेंडूर तुम्ही जाऊ शकता आणि खरेदी करू शकता. तर नक्की खरेदी करा, कारण आपलीच मुलं आहेत, आपलीच शाळा आहे त्यामुळे. तर तुमका जर व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आम्ही आता भेटूया डायरेक्ट पुढच्या व्लॉगमध्ये. चला ये.